पुसद शहरातील अवैध गर्भलिंगनिदान करणाऱ्या बोगस डॉक्टरवर यवतमाळ येथील आरोग्य विभागाची कारवाई. पुसद शहरात अवैधपणे एक बोगस डॉक्टर गुपितपणे गर्भलिंगनिदान करीत असल्याची गोपनीय माहिती पुसद ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक यांना मिळाल्यावरून त्यांनी शहर पोलीस ठाण्यात त्या बोगस डॉक्टर विरुद्ध तक्रार दाखल केली आहे. या संदर्भात पुसद शहर पोलीस ठाण्यात बोगस डॉक्टर अनिल रामदास सोनुने व 39 वर्ष, राहणार काहुकर, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली यांच्यावर महाराष्ट्र मेडिकल प्रॅक्टिशनर ॲक्ट 1961 कलम 35 व कलम 36 अन्वये गुन्हा दाखल होण्याबाबत फिर्याद दिली आहे. डॉक्टर मिनल भेलोंडे, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय पुसद यांनी दिलेल्या माहितीनुसार 3 ऑक्टोबर 2025 रोजी पुसद उपजिल्हा रुग्णालयामध्ये यवतमाळ येथील डॉक्टर रमेश मांडन, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रीती लामकासे, विकास पवार व चालक संजय रामटेके हे लोक आले व त्यांनी सांगितले की कोसलगे कॉम्प्लेक्समध्ये डॉक्टर अनिल रामदास सोनुने हे डॉक्टर म्हणून व्यवसाय व प्रॅक्टिस करतात. त्यांच्याबद्दल आमच्याकडे तक्रार प्राप्त झाली आहे. या अनुषंगाने त्यांच्यावर धाड मारण्याकामी व सत्यता जाणून घेण्याकरता आमच्यासोबत या असे कळविले. त्यानंतर महाराष्ट्र शासन आरोग्य सेवाचे अधिकारी त्यांचे शासकीय वाहन क्रमांक MH 31 FR 7105 या वाहनाने त्यांनी घटनास्थळ गाठले. एक बनावट गरोदर महिला श्रीमती राधा शंकर माळेकर, वय 27 वर्ष, राहणार कळमगव्हाण, पोस्ट केनवड, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम येथील रहिवाशी व सोबत श्रीमती कमल शंकर शिरभैया, मुक्काम पोस्ट घागरखेड, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा या पुसद शहरातील वसंतराव नाईक चौक जवळील कोसलगे कॉम्प्लेक्स खाली हजर होत्या. तेव्हा बोगस डॉक्टर अनिल सोनुने खाली आला व गरोदर असलेल्या महिलांना कोसलगे कॉम्प्लेक्समध्ये नेले. यानंतर फिर्यादी व यवतमाळ येथील अधिकारी कर्मचारी हे कोसलगे कॉम्प्लेक्सच्या पहिल्या मजल्यावर गेले. त्यावेळी त्यांना दिसले की दरवाजा बंद आहे. उपस्थितांनी दरवाजा वाजवून उघडण्याचा प्रयत्न केला, परंतु दरवाजा आतून लावलेला असल्यामुळे उघडला नाही. शेवटी दरवाजाला लाथ मारून उघडण्यात आले. आतल्या रूममध्ये अंधार होता. मशीनच्या बाजूला दोन गरोदर महिला बसलेल्या होत्या. त्यामध्ये बनावट गरोदर महिलासुद्धा होती. गरोदर महिलेच्या पोटावर प्रॉप धरून डॉक्टर अनिल रामदास सोनुने हा होता. यवतमाळ येथील अधिकारी यांना डॉक्टर सोनुने याने बघताच तो घाबरून गेला. याबाबत अधिक विचारपूस केली असता डॉक्टर सोनुने उडवाउडवीचे उत्तरे देत होता. त्यानंतर फिर्यादी व अधिकारी यांचेमार्फत सेंटर चेक केल्यानंतर सोनोग्राफी मशीनवर अधिकृत नंबर नव्हता. तसेच PCPNDT अंतर्गत प्रमाणपत्रसुद्धा नव्हते. तसेच विजयकुमार लोणकर, CPS JDGO हे त्या सेंटरवर मशीन हाताळण्याची परवानगी असताना ते त्या ठिकाणी उपस्थित नव्हते. डॉक्टर अनिल सोनुने BAMS यांना सोनोग्राफी मशीन हाताळण्याचे शिक्षण नसताना, शैक्षणिक पात्रता नसताना सोनोग्राफी करताना रंगेहात पकडले.
हे बोगस डॉक्टर लोकांना डॉक्टर असल्याची माहिती देऊन फसवणूक करीत आहे. यावरून या बोगस डॉक्टरवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. महत्त्वाचे म्हणजे ज्या कोसलगे कॉम्प्लेक्समध्ये हे गर्भलिंग निदान सुरू होते त्यामध्ये कुठेही डॉक्टर सोनुने यांच्या हॉस्पिटलचे बोर्ड किंवा फ्लेक्स नव्हते. घटनेचा अधिक तपास पुसद शहर पोलीस ठाणेदार सेवानंद वानखडी यांच्या मार्गदर्शनाखाली PSI काळे करीत आहेत.